वारंवार हद्दपार आदेशाचा भंग करणारा आरोपी कोयत्यासह अटक. वॉटर हाऊसच्या इमारतीजवळून शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. सांगली शहरातून हद्दपार केलेला आरोपी करण किशोर ओगानिया, वय 22, राहणार गवळी गल्ली, सांगली, या सांगली शहर पोलिसांनी सांगलीतील वॉटर हाऊसच्या इमारतीजवळून ताब्यात घेतले. त्याच्याकडून अवैध हत्यार कोयता जप्त करण्यात आला आहे. रेकॉर्डवरील आरोपी करण ओगानिया याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारामारी आणि जबरी चोरी यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. हा कायदा न जुमानणारा आरोपी असल्याकारणाने त्या सांगलीचे पोलीस अधीक्षक यांनी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरता हद्दपार केले. तरी देखील हा आरोपी जुलै 2024पासून प्रत्येक महिन्यात पोलीस अधीक्षक यांचा आदेश आणि पोलिसांच्या कारवाईला न जुमानता सांगली शहरात वावरत असताना पोलीस त्यास ताब्यात घेऊन कारवाई करतात. या महिन्याच्या सुरुवातीला 4 ऑगस्ट रोजी रात्री 1:15 वाजण्याच्या सुमारास आरोपी डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळाजवळ असलेल्या वॉटर हाऊसच्या इमारतीजवळ पोलिसांना अवैध हत्यार कोयताजवळ बाळगलेल्या स्थितीत मिळून आला. पोलिसांनी पुन्हा त्यास ताब्यात घेऊन त्याच्या जवळील कोयता जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई योगेश सटाले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.